आत्यानं कानात कुर्र केल्यावर मिळत ते नाव आणि वाडवडिलांच्या पुण्याईनं मिळत ते गाव हीच खरी आपली ओळख वेल सेटल होण्याकरता गावाच्या पिंजऱ्यातून उडालेल्या पाखरानं बघा जपलं तर परत माघारी फिरता आलं कित्ये तर कित्येक घरांची गंजलेली कुल्प तुमची वाट बघतायत या काळ्या मातीत फक्त धान्य नाही तर कित्येक धनवान घडविण्याची ताकद आहे इथल्या तडा गेलेल्या भिंतींना पडीक घरांना ओसाड शेतीला सुन्न गावानं सुरकुतलेल्या हातानं तुमच्या सोबतीची गरज आहे ही आपली माती आपली जमीन परक्यांच्या घशात ओतून तुम्ही तुमच्याच